आता एक छोटा सबस्क्रायबर येणार आहे आपला. सर्व तिने ब्लॉग पाहिले, ती म्हणली सर्व ब्लॉग मला, आणि मला लक्षात नाही एवढे ब्लॉग तिच्या लक्षात आहे की ह्या ब्लॉगमध्ये ते, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही ते बोलले. आता आली बघा ती, आता बघा ती कंटिन्यू बडबड करते. 3, 2, 1 बघ त्यांच्याकडे. मग काय, आलेल्या कार्यकर्त्यांना लावलं आपण पण कामाला आणि लावली पतंग धरायला. मग पोचलो आणि झालं शूट चालू. आता आता एवढं पब्लिक आहे की कुणाच्या कॅमेऱ्यामध्ये कोण येईल आणि कुणाच्या कॅमेऱ्यामध्ये कोण येईल काहीच कळत नाही. पण तर खरं तर मी एडिटिंगलाच बसलो होतो, पण या पोरीने मला एकदम प्रेमाने आवाज दिला, "काका, तुम्ही पण या की शेकोटीला बसा." मग काय, काम ठेवलं साईडला आणि बसलो या दिदीसोबत मग गप्पा मारत भरपूर. सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता महाराजांची पूजा वगैरे करून झालेली आहे, तर आता थोडंफार करून घेऊयात एडिटिंग. मग दुपारी जायचं आहे संक्रांतीच्या शूटसाठी. तर चला, आधी करून घेतो नाश्ता. आता रुद्र मला काहीतरी घेऊन येतोय वरतून नाश्त्याला. तर चला, येतो उरकून. तर रुद्र सकाळ सकाळ माझ्यासाठी घेऊन आलाय चहा चपाती खाण्यासाठी. Thank you Rudra.
Welcome.
कारण तो आत्ताशी उठलेला आहे. छान झोप झाली ना?
हो.
हां, सुट्टी झाली ना स्कूलला?
हाफ डे होता.
हाफ डेच होता, ओके. मग हां, कोण नाही येत आहे.
कोण नाही येत आहे?
तर आता थोडंफार काम उरकले, आता जेवण करून घेऊयात आणि आता निघायचं आहे शूटला थोड्या वेळाने, 15-20 मिनिटांमध्ये. तर त्या आधी जेवून घेऊ आणि मग आवरून आणि निघूयात. मग काय सेल्फी, काय करती? कुठं चालली? तुला विचारलं काय करती, बाहेर नाही नेणार आहे तुला. लगेच उभी राहिली आणि आली मागच लागली लगेचच. चला, येतो आवरून. तर आता जेवण वगैरे झाले, आता बॅग भरून घेऊयात. आणि आज आलाय आमचा मामा आमच्या घरी बऱ्याच दिवसांनी. आला की लय गप्पा मग लागतात त्याला.
मारवाड्याचं आहे तिथं आमच्या तिथं.
आमचा मामा, हा मोठा मामा, परवा दिसलाच होता तो मला व्हिडिओमध्ये. नमस्कार कर मामा सर्वांना.
नमस्ते.
काय गडबड?
काय गडबड काय नाही.
हां, तर मामा आता इलेक्शनला लय मोठं सरप्राईज देणार आहे आपल्याला. नावं घेतली त्यांनी आमची. आता बघू काय सरप्राईज देतो आता. म्हणला मोठा विषय, म्हणला नावं पाठव. म्हणलं ठीक आहे, पाठवतो नावं तुला. आता मग निघूयात आता शूटला. आता सोबत हेमंत पण येणार आहे. हेमंतचा नवीन कॅमेरा आला आहे, तर आम्ही जराशी सेटिंग करणार आहे आजच आणि ते शूट करणार आहे आज त्या कॅमेऱ्यावर सुद्धा. असे आम्ही जो दोन कॅमेरे लावूनच शूट करणार आहे आज. तर चला, काढूयात गाडी आपली, पेट्रोल भरूया यामध्ये आधी आणि निघूयात. काय गाडी काढून मी नेमत निघालो जरा भराभरा स्पॉटला पोचायला, कारण थोडा उशीर झाला आम्हाला, कारण सकाळी रॅलीचं शूट होतं हेमंतला अजित दादांच्या, त्यामुळे तिथं थोडा उशीर झाला. आता आम्ही चांदणी चौकात पोचलोय. 5 मिनिटात चांदणी चौकात आणि तिथनं एक 10 मिनिटात मग सोमेश्वर मंदिरामध्ये. चला, आता डायरेक्ट मंदिरातच पोहोचल्यावर भेटूयात आपण. चलो.
चला, पोचलो आपण लोकेशनला. इथं वनिताच्या ऑफिसच्या शेजारीच मंदिर आहे. लास्ट टाइम मी आलतो आणि मनात म्हणलेलं इथं कधी प्री वेडिंगला चान्स भेटला तर काय मजा येईल. आणि मग संक्रांतीचं शूट आज इथंच आहे. तर चला बघूयात सर कुठे आहेत. तर आता आम्ही कॅमेरा वगैरे सेट केला आहे आणि करतोय आता शूटला स्टार्ट. तर कमलेश आधी फोटो शूट चालूच आहे कमलेशचं. तर कमलेशचं झाल्यावर मग आम्ही आमचं म्हटलं शूटला स्टार्ट करू. तर उद्या आता कमलेशचं झालं की मग आम्ही चालू करणार आहे शूटला. मग काय शूट करता करता झाली एक गंमत. आता दोन गिअर होते आपल्याकडे, दोन कॅमेरे होते आणि मग इथे भेटले एक क्लायंट, ते म्हटलं आमचंही शूट करा. म्हटलं चला मग, मग तिथे शूट करतोय आणि मग मी इथे शूट करतोय. केलं आम्ही शूट चालू. मग चलो खाली बघ, 3 2 1 बघ त्यांच्याकडे. मग काय आलेल्या कार्यकर्त्यांना लावलं आपण पण कामाला आणि लावली पतंग धरायला. म्हणजे चेहऱ्यावर येणारं ऊन कमी होईल आणि त्यांना त्रास होणार नाही. मग काय माझं गिंबल आलं माझ्या हातात, मग तर मी काय सुट्टीच देत नसतो. आता घेतलं मग शूटला स्टार्टच केलं. हात वेळेस ठेवून द्या. मग काय मी सुट्टी देत नसतो. एकदा गिंबल हातात आलं की मग आपण परत शूट चालू, मग आपलं रिपीट रिपीट रिटेक करू, उरकून घेऊया. तर फायनली झालं इथलं पॅकअप. आता इथं पण आता दर्शन घेऊ आधी महादेवांचं आणि मग इथनं निघू, वनिताकडे जाऊ. हे म्हटलं थोडासा नाश्ता करायचा आहे, नाश्ता करू आणि मग निघूयात आपण इथून. हेमंत तो बसलाय निवांत. अरे हेमंतचं शूट तर चांगलंच झालं असेल असं मला वाटतं. घेतलं महादेवांचं दर्शन आणि निघालो अहमद आणि मी रिटर्न आता. चला अहमद सर, चलो. बरे 500 रुपये पावती आणि शूट एवढी मोठी जागा आहे, अजून काय पाहिजे मग. चला आता इथनं जाऊ वनिताच्या ऑफिसला. हेमंतला करायचा नाश्ता आणि नाश्ता करून मग आम्ही निघणार मग घरी. हिला बोलून आमचा अर्धा तास झाला, त्यात आमचं खाऊन पिऊन झालं पण, आणि आता एक अर्ध्या तासाने आली. असं का?
बोलवलं होतं नेमकं.
काय खाली बोलवलेलं आमचं खाऊन पण झालं. घे आता कॉफी घे.
नेमके एचआरनी बोलवलं खाली.
घ्या कॉफी.
ते दोघं चिडलेत बघा, मग तुम्ही बोलवलं नाही आता.
अहमद तर आता अचानक अहमदला एक अजून एक मकर संक्रांतीचं शूट आलोय. तर आम्ही निघालो इथनं डायरेक्ट कुठं वाघोली ना भोसरीला. आता इथनं डायरेक्ट भोसरी, बाणेरवरनं डायरेक्ट भोसरीला. आता वाजले साधारणतः 5:30, 6पर्यंत आम्ही पोहोचलो तर लाईट राहील, मग आम्ही शूट करणार. मग इकडनं राईटला चला आता भेटू डायरेक्ट आता भोसरीला गेल्यावरतीच. तर आता काय आम्ही धावपळ करत गाडी कशी तरी पळवत पार आलोय. आता कुठं सांगू का तुम्हाला, आळंदी रोडला साईबाबांचं मंदिर आहे, त्याच्या अपोजिटला एक मंदिर आहे, तिथं आलोय. आणि कपल इथं चाललंय आपलं. आणि आता पूर्ण लाईट गेलेली आहे. आता कसं शूट होईल काय माहिती नाही, पण आता हेमंतचा कॅमेरा ते म्हणलं शूट बेटरच होईल असं तर मला वाटतंय. आता बघूयात मग आता काय होतंय काय नाही. चल आता हेमंत तर रेडी झालाय, तर बघू. तर काय मग आमचे कॅमेरे झाले रेडी परत एकदा. हेमंतने हेमंतचा गिंबल सेट केला आणि आम्ही आता करतोय शूटला स्टार्ट. तर आता काय आलेलं आहे, तर अशा प्रकारे हे जे मोबाईलवर शूट करणाऱ्यांमुळं मार्केट फार कमी झाले, पण ठीक आहे, तेवढं तेवढं आपलं चालू आहे, तेवढं चालू आहे, करूया. आता पोचलो आणि चालू शूट चालू. आता आता एवढं पब्लिक आहे की कुणाच्या कॅमेऱ्यामध्ये कोण येईल आणि कुणाच्या कॅमेऱ्यामध्ये कोण येईल काहीच कळत नाही. पण आता त्यातल्या त्यात आपण प्रयत्न करतोय चांगलं शूट काढून द्यायचं. आता बघूयात, मध्ये माझ्या पद्धतीने घेतोय, मी माझ्या पद्धतीने आता चालले प्रयत्न. आता एवढा अंधार पडलाय तरी आमचं शूट चालूच आहे. आणि ते अचानक शूट आले, आम्ही काही तयार नव्हतो, त्यामुळं LC नाही, फ्लॅश नाही, काही नाही ना आलो आम्ही शूटला. आता त्यातल्या त्यात अहमदभर पूर्ण एफर्ट घेतोय सगळ्या या गोष्टीसाठी. तर बघूयात काय ते. आलो 15-20 मिनटात हे शूट कसं तरी उरकलं आम्ही दोघांनी आणि आता करतो पॅकअप आणि निघायला मोकळं. तर चला घेऊयात आवरून आता पटकन निघू इथून. जाता आता चहा कॉफी काहीतरी घेऊ, म्हणजे फ्रेश होईल आपण. घेतो पॅकअप करून आता. आता पॅकअप तर झालं, म्हटलं जाता जाता महाराजांचं दर्शन पण घेऊन जाऊ. एवढी मोठी ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे, घेऊयात दर्शन आणि मग जाऊयात आपण. चला, मंदिरात झाली आरती चालू, थांबावं म्हटलं 5-10 मिनटं आरतीला. आरतीचा घ्यावा आपला लाभ घ्यावा. हिरे खूप सुंदर आणि भव्य दिव्य अशी ज्ञानेश्वर महाराजांची इथं मूर्ती आहे. काय बाहेर मंदिराच्या पडलं की उजव्या साईडला दत्त महाराजांचं मंदिर आहे. दत्त महाराजांचं पण दर्शन घेतलं आपण इथं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री सद्गुरू शंकर बाबा महाराज जय, शंकर गुरुदेव. तर इथलं झालं दर्शन वगैरे व्यवस्थित. आता मी नेमत निघालो, जाता आता चहा कॉफी घ्यावी कुठंतरी. आणि अजून पण शूट चालू आहे, म्हणजे आश्चर्य. आता अंधार पडलाय तरी शूट करतायत लोकांनी. हा निष्काळजी माणूस बघा, इकडे कॅमेऱ्याच्या बॅगा ठेवल्यात आणि हा गडी इकडे फिरतोय. तर इकडच्या इकडंच आहे, बॅगा जर गेली तर काय करायचं? निष्काळजी माणूस, निष्काळजी. बॅग ठेवली इकडे आणि फिरतोय गावभर.
ए, इथंच आहे, इथंच आहे.
हा गाडीच्या मागं जातोय. चला तर आता अहमदला त्याच्या ऑफिस पाशी सोडतो आणि आपण आपलं घरी निघूयात. मग आता आलो आम्ही बालाजीनगरला. आज जाईल आता ऑफिसला आणि मी जाणार आता घरी. चला आपला करू बाय बाय आणि निघूयात मग आपण इथून. आता आलोय आपण घरी. आता होऊयात फ्रेश आणि चहा घेऊयात आधी, कारण खूप वैतागलाय. घरातला आमचा पल्ला होता इथनं बाणेर, बाणेरवरनं वाघ भोसरी, भोसरीवरनं आळंदी रोड चला साईबाबांच्या मंदिराच्या तिथे आणि तिथनं घरी. तर खूप वैताग आलाय, आता होऊयात फ्रेश आधी. तर आता झालं फ्रेश, तर आता आपण करून घेऊयात. आता वाजले साधारणतः 7:15 7:30. आधी करून घेऊयात आपली दिवाबत्ती.
दिवाबत्ती केली की कसं फ्रेश वाटेल मग. चला तर बघू आईसाहेब कधी बोलावतात आपल्याला गडावरती, त्यांची इच्छा ते कधी बोलवणार ते. कारण आता देवाला पण थोडंसं आपली पण काळजी पडली पाहिजे ना, आपल्याला तर देवाची काळजी आहेच. तर देव कधी आपल्याला बोलवतात बघूयात गडावरती. तसेच महाराजांच्या इथं पण दिवा वगैरे लावून घेऊ. चला तर मग तसं काय देवाचं बऱ्यापैकी नियोजन आमच्याकडेच असतं. सकाळीच बनवलं तुपाच्या वाती मीच बनवल्यात आता ह्या. आता घेतो महाराजांच्या इथे एक दिवा लावून घेऊ आपण. या मॅडम. हां
गाडी चालवत असताना फोन करत असताना आता काही ते
कोण करत होतं?
अहो ती मुलगी आहे तिथं म्हणून.
नवीन आहे का?
हा ना, तिच्याकडे मग माझं काम राहिले, तिच्याकडे उद्या 11ला फ्लाईट आहे म्हणून.
करतो फोन मग तिला. आता एक छोटा सबस्क्रायबर येणार आहे आपला. सर्व तिने ब्लॉग पाहिले, ती म्हटली सर्व ब्लॉग मला, आणि मला लक्षात नाही एवढे ब्लॉग तिच्या लक्षात आहे की ह्या ब्लॉगमध्ये ते, त्या ब्लॉगमध्ये तुम्ही ते बोलले. आता आली बघा ती, आता बघा ती कंटिन्यू बडबड करते. बोल चिमणी, बस बाळा.
सबस्क्राईब केलंय ना, ब्लॉक करायचं.
हा, केलं ना.
काय केलं सबस्क्रायबर?
सबस्क्राईब केलं.
कुठला व्हिडिओ आवडला तुला? कुठले व्हिडिओ आवडले सांग.
मी तुम्हाला जेवढे सांगितले तेवढे मला
मला पहिलाच वाला.
कुठले कुठले माझ्या
आवडले.
सांग तर.
नाही लक्षात.
यांनी कोल्ड कॉफी बनवली की मॅडम मी सांगितला तो वाला एक झाला आमचाच वडापाव खाताना.
हा हो बरोबर. हा वडापाव खाणं.
दुसरा झाला मी त्या सगळ्यांना सबस्क्राईब केलेलं.
हा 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 हा
काकूने भडंग बनवलेली, ह्याला लय भूक लागलेली, तो वाला मला खूप आवडला, मी ह्याला पण दाखवला.
तो वाला. हा.
हा.
आणि तो चड्डी बनियनवर होता.
ते पण बघितलं.
हा.
आणि अजून एक कुठला होता रे मी बघितला तो? अजून एक, हा, तो शंकर महाराजची पूजा करत होता. तुम्ही म्हणले याला पण खूप येड येतो.
हा.
हा तो.
हा. हो.
आणि मला पण खूप आवडतो.
मला मला तो नाही का कॉफी बनवलेली.
मला पण खूप आवडतात.
त्यांनी कॉफी बनवलेली.
हा.
मीच दाखवले ह्याला आधी, सगळ्यात आधी मीच दाखवले ह्याला.
हा, मग तो वडापाव वाला आमचा.
तुमचा वडापाव चोरून खात होते वडापाव.
हा.
चोरून नाही.
चोरूनच मला सांगितलं होतं का तू चाललाय रे वडापाव खायला?
नाही हो.
मी तुम्हाला आधी बोललेलो.
नाही, मला नव्हतं काय माहिती.
बोललेलो, बोललेलो, बोललेलो.
खोटं नाही बोलायचं.
तुम्हाला काय म्हणलेलं, आम्हाला वडापाव खायला का आणि पेन्सिल आणायला जायचं.
नाही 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 नाही, पेन्सिल आणायला जायचं होतं.
आणि तुम्हाला
तुम्ही वडापाव मला दिसले तिथं तुम्ही.
नाही बोललेलो.
हा, मग तो तेच भडंग वाला, मला भडंग वाला लय
आवडलं तुम्ही काकूंवर जो डायलॉग मारलाय तो.
काय डायलॉग मारला?
हा, तो लगेच बसलेली, तो वाला.
हा.
अर्धा जेवण वर अर्धा जेवण खाली.
खाली.
हा. आणि अजून एक कुठला होता तो? शंकर महाराज. ते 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 पडद्यामध्ये लपलेलं.
हा लपलेला ना चड्डी बनेल, चड्डी बनेल गँग.
उंदीर उंदीरचा वर उंदीर उठ, बघा कसं उंदीर. हा, हा, तो पण आवडला मला.
हा.
कुठला? असं उंदीर अरे, तो असं घेत होता काहीतरी, बुक घेत होता, ड्रॉइंग बुकची.
उंदराला तो तिथे खाली लपला होता कपाटाच्या आणि दिवाण्याच्या मध्ये.
टोमॅटो काढत होता ना तेव्हा. हा. आणि ते राहुल काकांच्या डोळ्यात बघा ते औषध टाकत होते.
औषध टाकत होते.
हा, तो पण बघितला.
तर बघू शकता.
ही माझ आपले सर्व ब्लॉग बघती. तिकडे कॅमेरा आहे तिथं.
हाय.
ही सर्व ब्लॉग आपले बघते सर्व आवडीने. ती माझ्याही लक्षात नाही एवढे ब्लॉग, ह्या दोघांच्या लक्षात आहेत की इथं इथं हे, तिथं तिथं ते. दोघं हुशार आहेत, एकदम हुशार. आणि सर्वात मोठे सबस्क्रायबर आपले हेच आहेत दोन, आतापर्यंतचे सर्वात मोठे सबस्क्रायबर. आणि हिने तर घरातले सर्वांचे मोबाईल घेतलेत आणि सर्व यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले हिने. त्यांना खूप खूप धन्यवाद. आपल्या चॅनलला यांनी लाईक केले, शेअर केले, कमेंट पण करतील आता पुढं. आता त्यांना कळत नाही पण कमेंट पण करतील.
हो, येतात.
आणि सबस्क्रायबर आता कमेंट पण करणार ती. आणि तिचा सर्वात आवडता ब्लॉग म्हणजे तो जो रुद्र त्या पडद्यामागे लपलेला आहे, तो सर्वात तिचा आवडता ब्लॉग आहे.
घरी जाऊ लगेच. आणि आम्ही वडापाव खाताना.
आणि वडापाव खाताना एक.
हा, ए नको.
आणि तो किंचाळलेला इकडे बसलेला तुम्ही एडिटिंग करत तुम्ही इकडे बसलेला आणि तो किंचाळलेला चढून.
चिडलेलं नाही घ्यायचं, नाही घ्यायचं.
हा.
हा, तो बघ रुद्र, तुझे सगळे फ्रेंड्स बघते.
हो बरोबर, अंगावर चढला होता, अंगावर चढला होता.
तो हा. काकू ब्लॉग चालू.
ए ब्लॉग चालू इथं बस.
रुद्राची बेस्ट.
तिने एकूण एक ब्लॉग सांगितला आपला कुठला कुठला, एकूण एक.
हो. कोण आहे?
गुरुर ब्रह्मा नाही येत तुला ना, मला येतो बघ. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा. पुढं तुला येतं?
उठाच्या पडल मम्मा त्याच्या.
तर आता खूप गप्पा टप्पा झाल्या, आता घेऊया जेवण करून. आणि मग आहेच आजच्या रील्सच्या एडिट करायचं आहे लगेचच, कारण संक्रांत जवळ आली. आजच्या आज पोस्ट झालीच पाहिजे व्हिडिओ, त्यामुळं जेवण लगेच एडिटिंगला बसूयात.
ए बाळा, देतो का?
चलो. तर आज खूपच थंडी वाजते, अक्षरशः अंग दुखायला लागले. तर म्हटलं आता मस्तपैकी शेकोटी करूयात. तर चला शेकोटीची तयारी करतो मी, जरा लाकडं वगैरे तोडतो, मग करूयात आपण मस्तपैकी शेकोटी आता. चलो. मग काय आहे ते तिकडचे तिकडचे आपली लाकडं तोडली आणि केली शेकोटी. आणि हे आई ते आले शेकोटीला शेकायला हसत हसत. आता हे घरात घ्यायचंय.
नाही नाही पप्पा, मी करत नाही.
अरे घरातच घ्यायचंय.
नाही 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 नाही.
काय नाही नाही, जरा वेळ ठेवायचंय घरात.
अहो नाही, काही नको घरात.
घरात घरात वातावरण गार होईल, घरातच घ्यायचंय.
नाही नाही, नको नको.
नाही नाही, तुझं नाही ऐकणार आहे मी. तू काय काय मग त्याला काय तेव्हा कोळसाच होणार आहे त्याचा.
अहो शेकोटीचं घरात कोण घेतं का? नाही नाही.
तर शांत बसतो.
अहो पहिलं ते न्यूजला ऐका, शेकोटी केली घरदार.
काय न्यूजला काय आपण राहतो झोपायचं नाहीये काय ते घरात ठेवून. तर आता घरात आपण शेकोटी घेतली आहे आणि ही चिमणी पुन्हा आली आहे शेकोटी घ्यायला.
आता ही आमची मुलगीच आहे असं आम्ही समजणार आहे. आता रुद्रला, हां, आता आमची रुद्राला छोटी बहीण पण भेटली आता आम्हाला.
आमच्या समोरच आहे.
तर आता ती घेते शेकोटी, मी बसतो जरा एडिटिंगला. आता ते रील्स बनवायचे मला, एडिट करून पाठवून द्यायचे क्लायंटला. चला घेऊयात एडिट करून आधी.
सुंदर पाय बघा माझं.
हो,
हो, चिमण्याचा.
दर्शन घेऊ का?
लक्ष्मी पाय.
बसा की रुद्रशेठ खाली.
चिमणी आणि चिमणी वाटते.
तर खरं तर मी एडिटिंगलाच बसलो होतो, पण या पोरीने मला एकदम प्रेमाने आवाज दिला, काका तुम्ही पण या की शेकोटीला बसा. मग काय, काम ठेवलं साईडला आणि बसलो या दीदीसोबत मग गप्पा मारत भरपूर. तू ये माय आपल्याकडं, आपण लय मस्ती करू.
तर पप्पाला म्हणणार, तुम्ही मला आउट घरी सोडून द्या.
मला लय वेळ असतो, आम्ही लय मस्ती करतो. मी याला लय मारतो आणि तो मला लय मारतो. मस्ती मस्ती करत असतो आम्ही.
खूप होतं ते डब्बा होता छोटासा आणि अजून काय होतं रे? हा, ते पावभाजीचं आपण ते
तर काय मग पुन्हा या दीदीची झाली आपली म्हातारीची बडबड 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 नॉनस्टॉप. आणि ती आपले सांगत बसली, हे झालं ते झालं हे झालं ते झालं.
रुद्र पातळवाला लाकूड घे त्यातलं बाळ.
आणि अशा प्रकारे आपण आपली शेकोटी आणि आजच्या ब्लॉगला पण आपण इथंच समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.